नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. आज मी तुमच्याबरोबर वेळ अमावस्या स्पेशल खपली गव्हाची खीर, त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे बाजरीचे उंडे कसे बनवायचे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी एवढा खपली गहू घेतलेला आहे आणि हा आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, ज्यामुळे गव्हामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वेळ अमावस्या साजरी केली जाते. वेळ अमावस्या दिवशी शेतामध्ये परिवाराबरोबर, मित्रपरिवारांबरोबर वनभोजनाचा आनंद घेतला जातो. त्याचबरोबर शेताची, जमिनीची, शेतातील वेगवेगळ्या देवी देवतांची पूजासुद्धा केली जाते व या दिवशी गव्हाची खीर, आंबील, त्याचबरोबर बाजरीचे उंडे, वरण अशा पद्धतीचे नैवेद्य बनवले जातात. हे खाण्यासाठी पौष्टिक तर आहेतच, त्याचबरोबर ते अतिशय चविष्टसुद्धा लागतात. इथे मी गहू स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. खपली गव्हाची विशेषता अशी आहे की हा आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीतील सर्वात जुना गव्हाचा प्रकार मानला जातो. या गव्हामध्ये सर्वात जास्त फायबर असतं आणि हा पचण्यासाठी सुद्धा हलका असतो. गव्हाच्या खिरीसाठी स्पेशली हा गहू विशेष करून वापरला जातो. तुम्ही बघू शकता, चाळणीतील पूर्ण पाणी निथळल्यानंतर गहू जो आहे थोडासा कोरडा झाल्यासारखा दिसत आहे. तुम्ही याला थोड्या वेळासाठी चाळणीमध्येच फॅनखाली सुद्धा थोडंसं सुकून घेऊ शकता. आता आपण मिक्सरचं जे मधलं भांडं असतं त्याचा वापर करून थोडे थोडे गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. इथे मी थोडेसे गहू मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरवरती हे कसे फिरवायचेत, तर मिक्सरला एक पल्सचं बटन असतं, त्या बाजूने बटन फिरवून हे गहू आपल्याला थोडे थोडे करून पल्स मोडवरती फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सर सतत चालू ठेवायचं नाही आहे, अगदी थोडंसंच बंद चालू करत आपल्याला हे मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, गव्हावरती असलेला जो अतिरिक्त कोंडा आहे तो निघून जातो. कोंडा निघून गेल्यामुळे आपली खीर व्यवस्थित शिजलीसुद्धा जाते. तुम्ही बघू शकता, इथे मी गहू तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवत आहे.
असे आपण व्यवस्थित गहू चोळून घेतले की तुम्हाला कोंडा हाताला सहज जाणवेल. आता हे सर्व गहू मी अशाच पल्स मोडवरती फिरवून घेतलेले आहेत. गहू थोडेसे ओले आहेत त्यामुळं कोंडा आपल्या हाताला थोडासा चिटकत आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने कोंडा काढून घ्यायचा आहे. आता हे सर्व गहू मी ताटामध्ये घेतलेले आहेत. 2 मिनिटांसाठी मी हे पसरून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता गहू आणखीन थोडेसे कोरडे झालेले आहेत. आता हे हातावरती व्यवस्थित मी चोळून घेतलेले आहेत. आता आपण हे पाकडून घेऊया, ज्यामुळे यातील जो कोंडा आहे तो निघायला सोपा होईल. तुम्ही बघू शकता अगदी 1-2 मिनिटातच सर्व जो कोंडा आहे तो आपल्याला पुढं आलेला दिसत आहे. हा कोंडा शिजला जात नाही, त्यामुळे आपण हा खिरीमध्ये टाकणार नाही आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कोंडा बाहेर पडतो. हा सर्व कोंडा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मी इथं 2 ते 3 वेळा हे गहू व्यवस्थित पाकडून घेतलेले आहेत, ज्यामुळे यातील सर्व कोंडा जो आहे तो बाजूला निघलेला आहे. तुम्ही बघू शकता गहू अतिशय स्वच्छ असे दिसत आहेत. हे गहू खिरीसाठी अगदी परफेक्ट आहेत. एवढा असा कोंडा माझ्या गव्हामध्ये निघलेला आहे. यामध्ये थोडेसे गहूसुद्धा आहेत जे आपण बाजूला काढू शकतो. आता तुम्हाला केवढी खीर बनवायची आहे घरातील कुठल्याही एका वस्तूने तुम्ही माप बनवून घेऊ शकता. आणि उरलेले जे गहू आहेत ते तुम्ही कडक उन्हामध्ये वाळवून एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये अगदी वर्षभरसुद्धा तुम्ही गहू स्टोअर करून ठेवू शकता. इथपर्यंतची प्रोसिजर तुम्ही आदल्या दिवशी किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर सेम त्याच दिवशीसुद्धा तुम्ही ही सगळी प्रक्रिया करून घेऊ शकता. यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता एका भांड्याने मी हे गहू मोजून घेतलेले आहेत व एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी ते काढून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण गहू भिजतील किंवा गव्हाच्या वरपर्यंत पाणी राहील एवढं उकळतं पाणी आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथं उकळतं पाणी या गव्हामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे 1 तासासाठी भिजत घालणार आहोत. यामुळे आपले गहू व्यवस्थित भिजले जातात व खीर जी आहे ती अतिशय मऊ व गुबगुबीत अशी तयार होते. तुम्ही बघू शकता हे गहू व्यवस्थित भिजलेले आहेत. 2 बोटांनी आपण अशा पद्धतीने गहू दाबून पाहिले तर गहू व्यवस्थित मऊ झालेत हे आपल्या लक्षात येतं. आता या गव्हातील पाणी काढून टाकून दुसऱ्या पाण्यामध्ये मी हे गहू कुकरमध्ये टाकून घेतलेले आहेत.
गहू भिजतील एवढंच पाणी आपण कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे व कुकरच्या आपण इथं 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुमचा गहू कुठल्या प्रकारचा आहे त्यानुसार कुकरची 1 किंवा 2 एक्स्ट्रा शिट्टी किंवा कमी शिट्टी तुम्ही नक्कीच करू शकता. आपला गहू अशा पद्धतीने व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तुम्ही बघू शकता गहू अतिशय मऊ असे शिजलेले आपल्याला इथं दिसत आहेत. ज्या भांड्याने मी स्वच्छ केलेले गहू मोजून घेतले होते त्याच भांड्याने इथं मी गूळ मोजून घेतलेला आहे. जेवढे गहू मी घेतले होते तेवढाच गूळ मी यामध्ये किसून वापरलेला आहे. गूळ थोडासा बारीक करूनच वापरायचा, ज्यामुळे आपली खीर बनण्याची जी प्रोसिजर आहे ती थोडीशी लवकर होते व आपले गूळ व्यवस्थित विरघळला जातो. मी इथं ऑर्गॅनिक गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या खिरीला जो रंग आहे तो सुद्धा अतिशय सुंदर येतो. त्याचबरोबर खीर खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. कुठल्याही गोड पदार्थाची चव आणखीन थोडीशी वाढवण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ नक्कीच टाकलं पाहिजे, त्यामुळे इथं मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपली खीर शिजत आहे तोपर्यंत एका दुसऱ्या कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा खसखस टाकलेली आहे व सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप मी इथं करून घेतलेले आहेत. ते आता आपण या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत. काप छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे आपल्या खिरीमध्ये टाकून घेऊया. यामुळे खिरीची चव खूप छान होते. पारंपरिक पद्धतीमध्ये जेव्हा खीर बनवली जाते त्यामध्ये खसखस व खोबऱ्याचे कापच वापरले जातात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदामसुद्धा यामध्ये नक्कीच टाकू शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व थोडा वेळ आपल्याला हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, ज्यामुळे खिरीचा रंग हळूहळू बदलायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा रंग आपल्या खिरीला इथं आलेला आहे. आता या खिरीची चव आपण आणखीन थोडी वाढवणार आहोत. त्यासाठी इथं आपण खिरीमध्ये काही पदार्थ टाकून घेणार आहोत. इथं मी 2 चमचे एवढी बडीशेप भाजून ती मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचे एवढं मी इथं विलायची पावडर घेतलेली आहे व 2 विलायची मी यामध्ये अखंड टाकलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण जायफळसुद्धा घालणार आहोत. जायफळ व गुळाचे पदार्थ यांचं कॉम्बिनेशन अतिशय छान लागतं. त्याचबरोबर थंडीमध्ये हे सर्वच पदार्थ आपल्या शरीरासाठी अतिशय चांगले असतात. इथं मी थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे.
आता हे सगळं व्यवस्थित आपण एकत्र करून घेणार आहोत व आपली गरमागरम अशी खीर इथे तयार झालेली आहे. तुमच्या भागामध्ये गव्हाची खीर वेळ अमावस्येला बनवतात का हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आपली खीर इथं तयार आहे. गरमागरम खीर आपण इथं सर्व करणार आहोत. त्यावरती दूध व भरपूर असं साजूक तूप आपण इथं घातलेलं आहे. चला तर मग आपल्या दुसऱ्या पदार्थाकडे वळूया, ते म्हणजे बाजरीचे उंडे. उंड्यांबरोबर खाण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्याचबरोबर हिरवी मिरची, कोथिंबीर यांचा ठेचा टाकून घेतलेला आहे व भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा मी इथं टाकलेली आहे. व यामध्ये आपण आता इथं तूर डाळ जी मी शिजवून घेतली होती ती टाकून घेणार आहे व चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे व हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. उंड्यांबरोबर अशा पद्धतीचं वरण खाण्यासाठी बनवलं जातं. तुम्ही लाल तिखटाचं सुद्धा वरण नक्कीच बनवू शकता, पण हिरव्या मिरचीचं वरण उंड्यांबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतं, म्हणून मी इथं अशाच पद्धतीने बनवलं आहे. आता आपण उंडे बनवायला घेऊया. इथे एका टोपल्यामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठसुद्धा मिक्स करू शकता, पण मी इथे फक्त बाजरीचंच पीठ वापरलेलं आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून थोडा थोडा पाण्याचा वापर करून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट किंवा पातळ मळायचं नाही आहे. थोडं थोडंसं करून पाणी यामध्ये मिक्स करून हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून घ्या. थंडीच्या दिवसामध्ये बाजरी आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, त्यामुळेच कदाचित हा सण थंडीच्याच दिवसामध्ये येत असावा. तुम्ही बघू शकता आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपण इथं उंडे बनवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही शेप याला नक्कीच देऊ शकता, पण उंडे हे गोल बनवले जातात, त्यामुळं मी अशाच पद्धतीचा इथं आकार बनवून घेतला आहे. याच पद्धतीनं मी राहिलेले सुद्धा बनवून घेते व आपण गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवून घेऊया. इथे मी सर्व उंडे अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. आपलं पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे.
उंडे सोडताना एक गोष्ट आपल्याला विशेष करून लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे पाणी व्यवस्थित उकळी आलेलं पाहिजे. पाणी जर व्यवस्थित उकळलेलं नसेल तर उंडे जे आहेत ते सर्व तळाला जाऊन बसतात व एकमेकांना चिटकून बसतात. त्यामुळं पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतरच त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं व हे उंडे त्यामध्ये सोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता उंडे लगेच वरती येतात, ते हलके होतात आणि ज्यामुळे आपल्याला समजतं की आपले उंडे जे आहेत ते परफेक्टली शिजलेले आहेत. हे मी 10 मिनिटांसाठी अर्ध झाकण लावून आपण हे शिजवून घेणार आहोत. यामुळे हे उतू जाणार नाही. तुम्ही बघू शकता आपले जे उंडे आहेत ते अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता हे सर्व उंडे मी एका चाळणीमध्ये काढून घेते व हे उंडे लवकर थंड होण्यासाठी आपण यावरती थंड पाणी टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला आपले उंडे चिटकत नाहीत. खाण्यासाठी हे उंडे अतिशय चविष्ट लागतात. तुम्हाला खपली गव्हाची खीर व उंडे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. Thank you.